अंगापूर मैदानातील सेमी क्रमांक सहा सुटला आणि सहा सेमीमध्ये होता अखंड महाराष्ट्राचा लाडका बॅक्यडॉन आणि त्याचा पायरा होता बिरजा. तुम्ही बघू शकता, साईडला दोन जोड्या होत्या. टॉपमध्ये पलाला आरणची गाडी होती. सुंदररित्या पलाली, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतलाय. निकालाचा बेताज बादशहा बॅकयान आणि बिरजाने. डोलियाच पारण फेडणारी लढत बघायला मिळाली. सुंदररित्या लढत झाली, परंतु त्या लढतचा निकाल झाला बॅक्यडॉन आणि बिरजाचा टॉपमध्ये. लढत झाली मित्रांनो. बॅकयान आज सुद्धा गुलालात राहिलाय, काल सुद्धा गुलालात राहिला, सहावा क्रमांक आला आणि आज कितवा क्रमांक येणार नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु सुंदररित्या दोन्ही मैदान चालू आहेत. एकीकडे बॅकेडॉन फायनलला गेलाय, दुसरीकडे भोंगा सर्जा, वेगाचा शेवट सर्जा हे फायनलला गेलेत. दोन्हीकडे काटाकडे लढते होणार आहेत आणि त्या दोघांच्या अपडेट आपल्या इथे एकशे टक्के येतील. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि बॅकडनच्या पलाबद्दल तुम्ही काय बोलाल? काल सुद्धा गुलाल मिळवला, आज सुद्धा गुलाल मिळवतोय. तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा.